लग्नात नवरीला मिळालेले दागिने, साड्या, भेटवस्तू कुणाच्या यावरून अनेकदा भांडण होताना दिसतात. ती मुलगी या वस्तू परत मागते तेव्हा सासरची मंडळी तिला द्यायला नकार देतात, असंही अनेकदा घडतं. म्हणूनच आज आपण याबद्दलच थोडं बोलूया. स्त्रीधन म्हणजे नेमकं काय असतं, त्या स्त्रीधनावर नेमका कोणाचा अधिकार असतो आणि कायदा या संदर्भात काय सांगतो, लगेच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. सगळ्यात पहिले तर स्त्रीधन म्हणजे काय? महिलेला विवाहावेळी देण्यात आलेल्या वस्तू, दागिने, साड्या, नातेवाईकांकडून मिळालेल्या भेटवस्तू यांचा समावेश स्त्रीधनात होतो. यामध्ये भेट म्हणून दिलेल्या मालमत्तेचा सुद्धा समावेश होतो. भेटवस्तू माहेरकडून किंवा मग सासरकडून कुठूनही मिळालेली असली तरी सुद्धा दोन्हींचा समावेश स्त्रीधनात होतो. आता कायदा या संदर्भात काय सांगतो? हिंदू उत्तराधिकार अधिनियम एकोणीसशे छप्पन्न आणि हिंदू विवाह अधिनियम एकोणीसशे पंचावन्न नुसार महिलेला स्त्रीधन आपल्याकडे ठेवण्याचा पूर्ण अधिकार आहे. स्त्रीधनाचा वापर ती कसाही करू शकते, ते ती कोणालाही देऊ शकते किंवा विकू सुद्धा शकते. सासरची मंडळी किंवा पती या स्त्रीधनावर अधिकार सांगू शकत नाही. महिलेने स्त्रीधन सासरची कुठली व्यक्ती किंवा पती किंवा सासू सासऱ्यांकडे जर का ठेवायला दिला असेल तर अशा वेळी ते तिच्या स्त्रीधनाचे फक्त रक्षण करते असतात. महिलेनं स्त्रीधनाची मागणी केली तर त्यांना नकार देता येत नाही, तिला ते परत द्यावंच लागतं. स्त्रीधन परत करण्यासाठी सासरच्या मंडळींनी जर नकार दिला तर महिला पोलिसात तक्रार करू शकते. पतीपासून विभक्त झाल्याच्या स्थितीत सुद्धा महिला कायद्याने स्त्रीधन सोबत घेऊन जाऊ शकते. आता जर का तिचा मृत्यू झाला तर या स्त्रीधनावर कोणाचा अधिकार असतो? स्त्रीधनावर महिलेचा एकाधिकार असतो. मृत्यूनंतर ते कोणाला मिळावं हे ती तिच्या मृत्यूपत्रात सांगू शकते आणि त्यावर तो निर्णय अवलंबून असतो. पण जर का मृत्यूपत्रात असं काहीच मेन्शन केलं नसेल तर महिलेच्या वारसदारांमध्ये स्त्रीधनाचं वाटप केलं जातं. आता सुप्रीम कोर्ट या संदर्भात काय म्हणतं? केरळच्या एका प्रकरणात सुप्रीम कोर्टाने आपल्या आदेशात स्पष्ट म्हटलं होतं की संकटात पत्नीच्या स्त्रीधनाचा वापर करता येईल, पण हे धन परत करणं ही पतीची जबाबदारी आहे. यावर दोघांचा संयुक्त अधिकार असू शकत नाही. म्हणजे जर का अडचणीच्या काळामध्ये महिलेचं स्त्रीधन वापरलं गेलं असेल तर ते नंतर परत करणं ही नवऱ्याची जबाबदारी आहे, कारण की स्त्रीधनावरती पूर्ण अधिकार हा त्या महिलेचा, त्या स्त्रीचा असतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. ही बातमी तुम्ही Lokmat मनीवर वाचू शकता आणि अशा कुठल्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील हे सुद्धा आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.